आज मी वर्षभर तसा दमवलेला आहे, मी दमवलेला आहे, दमलेला आहे. आता परत जरा खिवखिव आलेली आहे, परत खाल खाजवतो. याचा तुर्यामध्ये बाप एकच विकास लांबोरे आणि तसा तो दाखवतो. हा अगदी पद्धतशीर, काय टेन्शन नाही. हळूहळू जाऊया. आता एक भाग देऊया आधी. हा हा होय होय, आता एक भाग देतो आधी त्यांचा, बाबा त्यांना पाहिजे होतं ना, ह्याचा भाग दे, ह्याचा भाग दे. कसा भाग देतोय बघ. जिंदगी आ शिंगरोबा धनगराने घाट दाखवला, त्याचा भाग मागितलाय. घे घे. अरे चढला धनगर घेऊन चढला, अरे चढला धनगर घेऊन चढला, इंग्रजाला त्या ब्रिटिशाला त्या, अरे इंग्रजाला त्या ब्रिटिशाला त्या, घाट खंडाळाचा ऐसा घडला. शिंगरोबा धनगर ब्रिटिशांना, ब्रिटिश आधुनिक आमच्यापेक्षा अडीचशे वर्ष पुढे, सतराशे सतराव्या शतकात त्यांच्याकडे औद्योगिक क्रांती झाली, तेव्हा आमच्याकडे एक मशीन नव्हती आणि त्या इंग्रजाला वाट दिसत नव्हती. लॉर्ड डलहौसीने अठराशे चोपन्न ला पहिली रेल्वे सुरू केली आणि त्यानंतर पुणे मुंबई रस्ता मिळत नव्हता आणि त्यावेळेला त्या खुळ्या त्या शेळी मेंढ्या राखणाऱ्या धनगराने दाखवलं इंग्रजांना, तुम्ही वर्षभर म्हणतात एवढा फिरताय आणि तुम्हाला रस्ता वाट भेटत नाही. रानावनातला तो धनगर त्यानं वाट दाखवली त्या इंग्रजाला. इंग्रजाच्या पुढचा त्याच्यापेक्षा बुद्धीने विकसित तो धनगर, तो धनगर इंग्रजांना घेऊन त्या डोंगरावर चढला, तुमच्यावर चढलेला ना.
आता तुम्ही अजून वेगळं काहीतरी म्हणायचं. त्याच्यानंतर काय म्हणतात, काढवड करून सारी करतो मी सोय वर्षभर, हे त्यांना कळत होतं. आणि म्हणतात दर महिन्याला पगार मिळतो ना, मग काढवड करायची गरज काय? ह्याचा एक गण म्हणतो काढीन कर्ज पण गावाला येईल, ह्याचा गण आहे ऐका युट्यूबला. मग भीक माग्या तू एवढा कामास, मग तुझ्यावर कर्ज काढायची पाळी कशी? त्या गणामध्ये भावना आहेत आणि त्या माझ्या नाही, त्या सगळ्या लेखांच्या भावना आहेत. आईला सांगतायत यांचा वर्षभर ना त्रास, यांच्यासोबत जेवढ्या बारा झाल्या त्यांना ती फरमाईश आहे, त्रास त्रास फक्त त्रास, दुसऱ्याचं कौतुक झालेलं ह्याच्या पोटात पोटशूळ. सच्चो मेरे बच्चो, अरे बार आणला बार सगळं फुसकं. मला म्हणतो हागुरडा, मला माझा हागूर झालं तर धुवायला हाच आहे, म्हणून त्याला माहिती मी हागुरडा, तर त्याला माहिती कसा मी हागुरडा. तो चिंपाड घेऊ ना, चिंपाड घेऊ ना, सचिव सुचिव, आता सुचिव. मी काय म्हणतो, तुम्ही सगळं साक्षीला आहे, तेवढी पात्रता ऐकायची तयारी आहे सचिन. आपण मर्यादा राखतो. नंतर म्हणतात रेकॉर्ड ब्रेकवरती चालीवरती की नेलं म्हणतो माझ्या वहिनीला, मग आता सोडणार नाही माझ्या वहिनीला. वहीन आणि म्हणतो आधी माया श्रेष्ठ करणार, वहिनी स्त्री बहीण पण स्त्री. वहिनीला नेल्यानंतर म्हणतो सोडणार नाही बहिणीला, म्हणजे परत आधी मायला आणलीस तू, परत तुझ्या बहिणीला पळव, म्हणजे ते जे काय बहिणीची इज्जत काढली, म्हणजे आधी मायची स्वतःच्याच बहिणीची तू काढून घेतली आणि बहिणीची पण. म्हणून म्हटलं हे खुळं, त्या खुळं नव हा येड झावा, येड झावा त्याने बोललं म्हणून बोलतोय. आणि असल्या येड झाव्याला आपण धूप टाकून विचारत नाही, भीक टाकून विचारत नाही आपण याला. पुढचं गाणं देऊया, त्याला भाग पाहिजे होता, भाग देतोय घ्या. कसला की गवर धनगराकडे का नाही, घ्या ऐकून. हा ऐक सचिन दादा होता धनगर साधा. अहो धनगर यांना मी कधीच बोललो नव्हता भारी, आज जवळजवळ वीस बारा झाला त्यांच्यासोबत गेल्या वर्षापासून. मी या मी त्यांच्यासोबत शब्दाला सांगतो, हा धनगर कधी गायलाच नव्हता. जो धनगर देवाचा पाहुणा, खंडोबा अनेक लोकांचं कुलदैवत, धनगरांचा तो पाहुणा. धनगरवाड्यात आला तो बालोला न्यायला, धनगरांचा आमचा पाहुणा. म्हणजे देव लोकांसाठी देव असेल, धनगरांसाठी तो पाहुणा. आणि असा धनगर असा धनगर, त्याचं फक्त स्वप्न एकच, मुक्या जीवांचं, गोधनांचं, शेळ्या मेंढ्यांची सेवा. आणि ज्या गायीत तेहतीस कोटी देव, त्या गायीचा मात्र तो पोटच्या पोरासारखा जपायचा. आणि ती माघारी हा गेला गुराकडे बिचारा धनगर. गुराकडे गेल्यानंतर बाईनं आपलं शेण शेणकचरा काढायला पाहिजे होता. आपली गवर आणली, आपली नव्या नवरीसारखी बिचारीला म्हणजे गौरीला नटवायसारखी ती धनगरी नटवत होती. हा संध्याकाळी आला, तिथपर्यंत गौरीचं नटणं सुरू. त्याला आला राग, वाड्यात सगळं शांत असत. त्याला आला राग, गुराढोरांची गैरसोय झाली म्हणून गौरीला शेणकीत टाकलं आणि बाकीच्यांना सांगितलं की गौर वाघाने नेली. तिथपासून धनगराकडे गौर येत नाही. या उत्तर आता सांगतोय. हा ऐक सचिन दादा, होता धनगर साधा, थोडा होता र सनकीत, थोडा होता र सनकीत, गुरा ढोराच्या प्रेमा पायी, गुरा ढोराच्या या पाप गवर टाकली हो शेण, गुरा ढोराच्या व्यापा गवर टाकली हो. काय म्हणतो? म्हणतो कोंबडा गेलाय कोंबडीच्या माग, कोंबड्याच्या मागून आता कोंबडी कशी जाते, कोंबड्याच्या मागून कोंबडी नाही जाणार, कोंबडीवर कोंबडा. आणि तसा गौरीच्या आधी गौरीचा सण, त्याच्या आधी कोंबडा ह्या लाल शिरगुळीतला कसा मागून हा ह्याला काटा आता काय म्हणतात, म्हणतो म्हणतो तुझं वांग्याचं भरीत करून खाई. आधी बोला हा कुरडा ते पहिला खा, नंतर आधी बोला हा कुरडा ते पहिला का नंतर वांग्याचं भरीत खा. सचिन मेरे बच्चो असं खाईन कच्चू हा करायचा आपला. हा यस काय तू छेडतियो हा बोलेगा दोघा. हा जाऊया एक गाणं जरा घेऊया, नाहीतर त्यांच्यासारखं नुसतं बोल बच्चन करून फायदा नाही. पब्लिकने हाकलला हो, पब्लिकने हाकलला तरी जायला नाही. म्हणा लांबोरे बुवांचा पब्लिक जाईल. अरे लांबोरे बुवांचा पब्लिक आहे, पब्लिक म्हणजे गर्दी असतं, त्यांना कळतं चांगलं काय आणि वाईट काय. आता देतोय एक शास्त्राचा भाग, याचा जमलं दहा तारखेला तयारी करून यायची सच्चू, जमलं तर याचा भाग घ्यायचा घे. हा.
अति अक्कल पाजळून जेव्हा केला सतुराडा, केला शिवान उद्धार. वहिनीला नेली म्हणतो आणि आता बहिणीला पण सोडणार नाही. बहीण पण वहिनी पण याचीच, बहीण पण याचीच, आधी मायाच दोघी म्हणतात. मी चॅलेंज करतो, मला सचिन कदम माहिती आहे, त्याला इज्जत आहे. तुला जर इज्जत नसेल, दुसऱ्याच्या आई बहिणी अशा काढत असतील, काढून बघ, नंतर तयारी ठेव. कारण त्याप्रमाणे सचिन कदम जाईल त्याप्रमाणे विकास लांबोरे जाणार. म्हणून सांगतोय, अति अक्कल पाजून जेव्हा केला सतुराडा, केला शिवान उद्धार, असा तुझा गिदाड. केला शिवान उद्धार, असा तुझा गिदाड. पावणे पावणे पाच वाजता आहे. मी पूर्ण गाणं देत नाही. गिधाडाचा जो काय आहे त्याचा जन्म आहे, त्याची कथा आहे, जास्त काय बोलत नाही. आता गंमत अशी गंमत अशी हा काय बोलतो की की मंग्या मंग्याचा विषय झाला, कोण काय विषय कसला त्याच्या कानात कोण मुतला. हा घुरडा बोलल्यानंतर हा धुवायला होता, पण बाकीच्याला माहिती नाही. तुला सांगतो, पैशानं मला जाळतील, धन पेरतात, मी हिंदू आहे, पण तुला धनगराच्या गोवऱ्यानंच जाळणार, तुला धनगराच्या गोवऱ्यानं जाणार. सच्चो मेरे बच्चो, जेवढं जमत असेल तेवढंच बोलायचं, जेवढी पात्रता असेल तेवढंच बोलायचं. पुढचा विषय सांगतोय आणि बोलतो त्याचे शाप आहे, प्रत्येक गोष्टी शाप आहे. एक गाणं गातोय, फक्त मुखडा गातोय. अरे धक धक होतंय काळीज, वेळ झाली आहे, अरे वेळ झाली यायची आईची. अरे वंगाळ कधी बोलू नये, फळ मिळतंय व पश्चातापाच. काय करायचं तुझ्या या शापाच, काय करायचं तुझ्या या शापाच. अरे घड फुटतील तुझ्या रक्ताच, काय करायचं तुझ्या या घड फुटतील तुझ्या शापाच.
अंकीचा अंकीचा विषय आहे, पुढचा काही गात नाही. एवढ्या शकण्या मारल्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. भागात दोन्ही भाग फोडून काढले. दोन जे भाग होते खंडाळा घाट आणि धनगराच्या घरात गवळ का नाही, दोन्ही भाग सांगितलेले आहेत. तिसरं, माझ्या प्रश्नाचं उत्तर म्हणतो, एवढं सांगितलं आणि तेवढं सांगितलं. मा मी गवळीत प्रश्न विचारला, राधेच्या चोळीत जो विंचू सोडला, त्याचं उत्तर एका तरी शब्दाने काय बोललास की माझ्याकडे नाही. माझ्या प्रश्नाचं उत्तर पदात जे विचारलं, जो मुख्य प्रश्न होता लग्नाचा वरमायचा, एका शब्दाने काय बोललास? तोंडात ते किडं पडलं होतं तुझ्या, पण मुतला होता की कोण हागला होता. एवढी जर अक्कल होती, एवढं जर तू शाना समजतो स्वतःला तर सांगायला पाहिजे होता. आज हे गणपतीच्या कार्यक्रमात पुढे सत्यनारायणाची पूजा आहे आणि तुझ्या तोंडातनं असले शब्द आले, हागुर्डे फागुर्डे, म्हणून ते बोलावं लागतं, नाहीतर पब्लिक म्हणेल लांबोरी शांत बसला. जे मांडेल, जे काय बोलेल त्याचं प्रत्युत्तर माझ्याकडून तर माझा माने घेतो. माझ्यामुळे कुठल्या आईला शब्द लागता कामा नये. तुम्ही बोललात की माझ्या बापाची चप्पल उचलायची लायकी नाही. तुझे बाबा बाबा आता तुमचे बोलतो, तुमचे बाबा वारकरी असतील, माझेही बाबा वारकरी आहेत, आणि वारकरी म्हणजे संत, त्यांची चप्पल उचलायला लागली मला आणि डोक्यावर घ्यायला लागली तरी मी घेईन, संत परंपरा आहे. पण अशा परंपरेतला त्यांची अवलाद असा बेवडाने दारुडा येतो आणि बारीक काहीतरी बोलतो, ह्या बापाचा अपमान होतो. त्या बापाला चप्पल मी घेईन डोक्यावर तुमच्या, ते तुमचे बाबा आहेत. एका अर्थानं मीच म्हणेन की माझ्या वडिलांसारखे आहेत आणि वारकरी आहेत, चप्पल घ्यायला पुण्य येते, त्यात एवढी मोठी गोष्ट नाही. गाणे जेवतो चला थोडा अजून जरा. कशानं हिला आता बघा एक एक शेवटचं गाणे घेतो आणि बारी संपवतो. कशानं हिला भरली हो धाड, रागा रागान बया लाताई झाड, हिच्या बापाचं भरलं घड, नुसती बडबड करते बाया वहीच्या लाथत पडलं कीड, नुसती बडबड करते बाया वहीच्या लाथत पडलं कीड. उत्तर नावाचा राजा, त्याची पुढची कथा गात नाही. बोलतो प्रस्तावना आहे, गोवाने बोलतो स्टेटमेंट राहायचं, न्यूट्रल राहायचं.
होळकरांचं नाव घेतो म्हणतो, संत बाळूमामांचं नाव घेतो म्हणे. त्याच्या आधी गणपती बाप्पाचं घेतलं, गणपती बाप्पा आधी आपली शारदा मातेचं नाव घेतलं, माझ्या शिवरायांचं नाव घेतलं, तुळजाभवानीचं घेतलं, माझ्या संभाजीराजांचं घेतलं आणि त्याच्यानंतर जी कोणी माझी दैवत आहेत किंवा मला आदरस्थानी आहेत त्यांचं नाव घेतलं. एवढा पण भेटायला भेट साम दाम दंडभेद सांगतो ते. अरे तुला प्रेमाने बारी केली जमत नाही ना, तुला एवढीच होते ना, तुला परत यायचंच आहे ना, हागोरडा बोलायचा आहे, आता कसा तुझ्या हागोरडा. शेवटची गाणं घेतो. ओके माऊली, पहिली बारी सोजवळ केली, सगळ्यांना प्रतिसाद होता, सगळे हसत होते, मजा करत होते, यांना काय वाईट नव्हतं बोललो. एक शब्द काय ते.